Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि जिओ मराठी ईश्वरपूर, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील गणेश हत्तीचं काय झालं या माहितीसाठी आंदोलनाची तयारी करण्यात आली आहे. आतापर्यंत आम्ही गणेश हत्तीचं काय झालं यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे, परंतु विट्याच्या हत्तीचं काय झालं याबाबत प्रशासन कोणत्याही पद्धतीची माहिती देत नाही. त्यामुळे गणेश हत्तीचं काय झालं याचा खुलासा करावा यासाठी उद्यापासून विट्यात आंदोलन सुरू करणार, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विवेक भिंगारदेवे यांनी प्रशासनाला दिलाय.
गणेश हत्ती आपण उपचाराला पाठवलाय खरं, पण नक्की त्याचं झालंय काय याबाबत आम्हाला तुम्ही खुलासा करा. तो कसा आहे, त्याच्यावरती कितपत उपचार झालेला आहेत, म्हणजे त्याची सुधारणा किती आहे. विटा यात्रा कमिटीने गणेश हत्तीला ज्या वेळेला उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं, जेव्हा आम्ही प्रशासनावर दबाव आणला त्यावेळी त्यांनी निर्णय घेतला की त्याला पाठवा. आम्ही कुठं पाठवा हे सांगितलं नव्हतं. त्याला पाठवण्यासाठी ज्यावेळी निर्णय झाला तेव्हा यात्रा कमिटीने प्रेस घेऊन सांगितलं होतं व नाथबाबाच्या चरणी त्यांनी आवाहन केलं होतं की गणेश हत्ती बरा होऊन पुनश्च सेवेत यावा, असा शब्द वापरून यात्रा कमिटीच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं की तो बरा झाल्यानंतर त्याला माघारी आणलं जाईल. आज गेली दोन वर्ष होत आले, जवळपास दोन वर्ष होत आलेत आपल्या गणेश हत्तीला आपल्यामधून तिकडे उपचारासाठी पाठवण्यात आलेला. आम्हाला आम्ही प्रशासनाला किंवा वन विभाग असेल, वनतारा प्रशासन असेल किंवा यात्रा कमिटी प्रशासन असेल, यांना विनंती करत आहोत की आमच्या गणेश हत्तीला आपण गेली दोन वर्ष झालं उपचारासाठी पाठवलंय पाठवलंय तर खरं, पण त्याचा त्याची खुशाली काय आहे, याची खुशाली कितपत आहे ही आम्हाला आपण उघड उघडी पुढे येऊन सांगावं, ही माझी सर्व जबाबदार प्रशासनाला, म्हणजे तिन्ही प्रशासन असतील, म्हणजे यात्रा कमिटी असेल, वन विभाग असेल किंवा वनतारा प्रशासन असेल, यांनी त्याची खुशाली आम्हाला तात्काळ कळवावी, अन्यथा आम्हाला आंदोलन तीव्र करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आता अशी वेळ आलेली आहे की आम्हाला काही म्हणजे काही गोष्टींकडून असं कळतंय, काही लोकांकडून असं कळतंय की हत्ती आपला हा मरण पावलेला आहे. त्याचं कारणच की आता त्याचे तुम्ही वनतारा कोणत्याही प्रकारचा त्याचा व्हिडिओ पाठवत टाकत नाही, त्यांच्या मीडियावरती आम्ही केलेले पत्रव्यवहारांना उत्तर देत नाही. वन विभाग सांगतंय की या बाबतीत आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं माहिती नाही, आम्ही फक्त ट्रान्झिट पास दिलेला आहे. आज सर्व विटेकरांना माझी हात जोडून व कळकळीची विनंती आहे, आता ती वेळ आलेली आहे विटेकरांना एकजूट होण्याची, आपल्या सदस्यासाठी व त्याच्या त्याला मिळवून न्याय देण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्यासाठी. मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या किंवा पत्रकारांच्या समक्ष आपल्या विटेकरांच्या वतीने विनंती करतोय की सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी ठीक दहा अकरा दहा वाजता मी विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलनासाठी बसत आहे. सर्व विटेकरांनी आपल्या गणेश हत्तीसाठी, आपल्या लाडक्या गणेश हत्तीसाठी सर्वांनी तिथं एकवटायचं आहे आणि आपल्या गणेशचं काय झालं हा जाब हा प्रशासनाला असेल, वन विभागाला असेल किंवा वनताराला असेल किंवा विट्यातील यात्रा कमिटीला असेल, हा विचारायचा आहे. कारण गणेशचा जोपर्यंत तुम्ही आम्हाला खुलासा करत नाही, गणेशच्या बाबतीत झालेलं जे काय होतंय या बाबतीत तुम्ही आम्हाला अधिकृतरित्या खुलासा करत नाही, जर गणेश हत्ती जर जिवंत आहे तर गणेश हत्तीबाबतचे आत्ताचे पुरावे, व्हिडिओ असतील, त्याचे फोटो असतील आणि जिवंत असेल तर मी व माझ्यासोबत विटेकर आम्ही जिथं तो असेल तिथं आम्हाला जाऊन त्याला समक्ष बघण्याचा जो अधिकार आहे तो दिला पाहिजे. आणि जर त्याची डेथ झाली असेल किंवा तो मरण पावला असेल तर विट्याच्या नागरिकांना आपण समोर येऊन हे सांगणं तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच मी अकरा तारखेला आंदोलन करतोय. सर्व विटेकर बंधू भगिनी, सर्व लहान गोपाळ, सर्व वयोवृद्ध, सर्व स्तरातील सगळ्या स्तरातील लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण अकरा तारखेला सकाळी ठीक अकरा वाजता विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर धरणे आंदोलनाला बसत आहोत. मी येतोय, तुम्हीही या.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.